नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या नगरधन येथील एका अठरा वर्षीय तरुणाचा अग्निवीर भरतीची शारीरिक चाचणी देत असताना अचानक प्रकृती बिघडल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार रामटेक तालुक्यातील नगरधन येथील अठरा वर्षीय हर्षल केवल बंधाटे याने अग्निवीर भरतीची लेखी परीक्षा पास केली होती. त्यानंतर सत्तावीस जुलै रोजी त्याची शारीरिक चाचणी घेण्यात येणार होती. यासाठी हर्षल सत्तावीस जुलैला पहाटे तीन वाजताच्या सुमारास नागपूर येथील मानकापूर परिसरात पोहोचला व नियोजित दौड पूर्ण केल्यानंतर अचानक त्याच्या प्रकृतीत बिघाड झाली व त्याला उपस्थित असलेल्या अँब्युलन्सच्या मदतीने नागपूर येथील मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आले. हर्षलच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर दवाखान्यातून सुट्टी देण्यात आली. त्यानंतर हर्षल आपल्या कुटुंबियांसोबत आपल्या घरी येण्यासाठी निघाला असता कामठीजवळ येताच पुन्हा त्याची प्रकृती बिघडू लागली व त्याला कुटुंबातील सदस्यांनी तात्काळ कामठी येथील आशा हॉस्पिटल येथे दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर हर्षलला मृत घोषित केले. मृतकाचे शव नगरधन येथे आणण्यात आले असून लष्करी जवानाप्रमाणे हर्षलची अंत्ययात्रा काढण्यात आली. घरच्या एका तरुण युवकाचा जीव अचानक गेल्याने संपूर्ण नगरधन परिसरात शोककळा पसरली आहे. महान्यूज सेवन करिता प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन. यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with D J. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment free ride भी. साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, four A C two B H K cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड.